सर से तेरे बहती गंगा.
तर आपण अ, प्राचीन अ, शिव मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे. तर मंदिर परिसर बघू शकता, गोदावरी नदीच्या आसपास हे मंदिर आहे. तर अ, मंदिरामध्ये जाऊन व्हिडिओ काढूया. पण मंदिराची एंट्री आहे. अतिम म्हणजे जुन्या काळाचं आणि जुन्या पद्धतीचं मंदिर आहे. हे दगडानी आणि आपल्या इटकरीनी बनवलेलं मंदिर आहे. म्हणजे आमच्यापेक्षा पिढीने पिढी ह्या अ, म्हणजे आमच्याच गावात जे मंदिर आहे आपलं अ, कोपरगाव तालुक्यामध्ये. तर आपण आता मंदिरात जात आहे. तर मंदिरातला परिसर बघू शकता. हर हर महादेव, जय श्रीराम भावना बहिणी. तर आपण बघू शकता आपल्या कोपरगाव मधलं अ, शिव मंदिर म्हणून आहे आणि आपल्या कोपरगाव तालुक्यातलं जगातील एक एकमेव मंदिर म्हणजे आपलं शिवलिंग मंदिर आहे. आपण तिथं दर्शन करायला जाऊ. आता दर्शन करतोय आणि कधी पण येवला, कोपरगाव आणि कोपरगाव तालुक्यात जगातील दोनच मंदिर आहे एकमेव, म्हणजे एक शुक्राचार्य मंदिर आणि दुसरं म्हणजे शिवलिंग मंदिर. तर कोकम टाउन मध्ये हे मंदिर आहे आणि कोपरगाव मध्ये अं, बेट या ठिकाणी ते मंदिर आहे. तर कधी आले तर नक्की दर्शन घ्या. आणि मंदिराचा परिसर असा आहे की तुम्ही एकदा कधी आले ना तर परत जाण्याची तुमची इच्छा सुद्धा होणार नाही. हर हर महादेव, जय श्रीराम. तर ह्या मंदिराचं सांगणं म्हणजे असं आहे की हे हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि या मंदिराचा विषय असा आहे की हे भुयार म्हणून जागा होती. पुलाच्या पलीकडचं जे मंदिर आहे आणि इथून रस्ता तिकडं होता, पण आता सध्या ते अं, आपण अं, बंद करून टाकलेलं आहे. तर अं, या मंदिराचा दृष्टिकोन सांगायला गेला ना खूप काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. पण कधी आले तर कोपरगाव मध्ये कोकमठाण मध्ये हे मंदिर आहे, तर नक्की दर्शनाला यावा. आणि ज्यावेळेस दर्शनाला येशाल तर परत तुमची रिटर्न जाण्याची इच्छा पण नाही होणार. आणि समोरच आपल्या गोदावरी नदी पण आहे. सीन एवढा भारी मंदिराचा. तर अं, मी सगळ्या सीनचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या युट्यूब चॅनलवर दिसणार आहे. काही गोष्टी माझ्याकडून काही चुकल्या असतील मंदिराच्या बाबतीत तर अं, मी अजून पण बनवतो व्हिडिओ, क्लिअर काढणार पण आहे. समोर तुम्हाला ते पुलाच्या पलीकडे जे कळस दिसतंय ते मंदिर आणि हे जे मंदिर आहे एक ते दोन किलोमीटरचं अंतर आहे.
माझ्या आवडते बेलाचे पान, पान आवडते बेलाचे पान. हा, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या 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 आवडते बेलाचे पान, पान.